मी Jeevan Anandgaonkar. कवितेचं नाव आहे दुःख हिरव्या रानाचे. दुःख हिरव्या रानाचे आता कळू लागले. दुःख हिरव्या रानाचे आता कळू लागले. पाणी भरोशाचे, पाणी भरोशाचे पण जळू लागले, पण जळू लागले. दिवसाच्या बुडावर ढग पांगू लागले. दिवसाच्या बुडावर ढग पांगू लागले. निथळ चांदण्यांच्या तळी आता उबू लागले. नितळ चांदण्यांच्या तळी आता उबू लागले. हिरव्या पानाच्या गाभ्याचे, हिरव्या पानाच्या गाभ्याचे जन्म तुटू लागले. हिरव्या पानाच्या गाभ्याचे जन्म तुटू लागले. नव्या नवतीचे कोंब आता सुकू लागले. नव्या नवतीचे कोंब आता सुकू लागले. आता डोळ्यातले पाणी सरू लागले. आता डोळ्यातले पाणी सरू लागले. सल केळीच्या गाभ्याचे आता ऋतू लागले. सल केळीच्या गाभ्याचे आता ऋतू लागले. वाट पाहत पाण्याची डोळे मिटू लागले. वाट पाहत पाण्याची डोळे मिटू लागले. शेवाळले रान आता उभे जळू लागले. शेवाळले रान आता उभे जळू लागले. धन्यवाद.